गावातल्या लोकांसमोर तुमची किंमत अशी वाढवा. नंबर एक, सर्वात आधी स्वतःला आतून ठाम करा की मला गावात ओळख हवी आहे, पण भीक मागून नाही तर कर्तृत्वातून. गावातील लोक फार चतुर असतात, ते शब्दांपेक्षा कृती पाहतात. म्हणून रोजच्या वागण्यात शिस्त आणा. उठण्याची, झोपण्याची वेळ ठरवा, वेळेवर कामाला जा, वेळेवर परत या. वेळेचा आदर करणारा माणूस गावात आपोआप मोठा मानला जातो. नंबर दोन, दिसणं आणि स्वच्छता याकडे विशेष लक्ष द्या, कारण गावात पहिली छाप खूप महत्त्वाची असते. कपडे साधे असले तरी स्वच्छ असावेत. अंगावर उगाच दागदागिने किंवा दिखावा नको. नीटनेटकेपणा म्हणजे श्रीमंती नसते, तर शिस्त असते आणि शिस्त असलेला माणूस लोकांच्या नजरेत वरचढ ठरतो. नंबर तीन, बोलण्यात वजन ठेवा. फार बोलणारा माणूस गावात हलका समजला जातो. त्यामुळे कमी बोला, पण जे बोलाल ते ठाम बोला. एकदा दिलेला शब्द पाळा. शब्द पाळणारा माणूस कितीही गरीब असला तरी त्याची किंमत मोठी असते आणि शब्द मोडणारा कितीही श्रीमंत असला तरी त्याच्यावर विश्वास राहत नाही. नंबर चार, खोटं बोलणं पूर्णपणे सोडून द्या. गावात खोटं फार लवकर उघडं होतं आणि एकदा नाव खराब झालं की पुन्हा स्वच्छ करायला वर्ष लागतात. म्हणून सत्य जरी कठीण असलं तरी तेच बोला. लोक सुरुवातीला नाराज होतील, पण शेवटी तुमचा आदरच करतील. नंबर पाच, कुणाच्या पाठीमागे बोलू नका, कारण गावात कान फार असतात. तुम्ही कुणाबद्दल जे बोलाल ते शब्द कधीतरी तुमच्यापर्यंत परत येतात आणि तेव्हा तुमची प्रतिमा खराब होते. शांत राहून स्वतःच्या कामावर लक्ष देणारा माणूसच गावात टिकतो. नंबर सहा, कामात कसब दाखवा. शेती असो, मजुरी असो, व्यवसाय असो, जे कराल ते मनापासून करा. अर्धवट काम करणारा माणूस गावात कधीच वर जात नाही. लोकांना परिणाम दिसला की ते आपोआप तुमचं नाव घेतात. त्यामुळे कामात सातत्य ठेवा. नंबर सात, मदत करा पण गाजावाजा नको. गावात मदत करणारे खूप असतात, पण शांतपणे मदत करणारे फार थोडे असतात.
आणि अशाच लोकांची किंमत जास्त असते. कुणाच्या अडचणीत उभं राहा, पण उपकाराची आठवण करून देऊ नका. नंबर आठ, ऐकण्याची सवय लावा. लोकांना बोलायला द्या, त्यांच्या समस्या समजून घ्या. सल्ला लगेच देऊ नका, आधी समजून घ्या. ऐकून घेणारा माणूस लोकांना आपला वाटतो आणि आपला वाटणारा माणूस गावात मानाचा असतो. नंबर नऊ मित्रांनो, मोठ्यांचा आदर ठेवा, पण लाचार होऊ नका. वडीलधाऱ्यांच्या अनुभवाला मान द्या, पण स्वतःचं मत नम्रपणे मांडायला शिका. मान खाली घालून जगणारा माणूस कुणालाच आवडत नाही आणि उद्धट माणूसही टिकत नाही. संतुलन ठेवा. नंबर दहा, लहानांशी आपुलकी ठेवा, कारण आजची पिढी उद्याची ताकद असते. तुम्ही जर आज त्यांच्याशी चांगलं वागलात तर उद्या तेच तुमचं नाव चांगलं ठेवतील. नंबर अकरा, नशा आणि वाईट सवयी यापासून दूर राहा, कारण गावात माणसाचं चारित्र्य त्यांच्या सवयीवरून ठरतं. कितीही हुशार असलात तरी व्यसनाधीन असाल तर किंमत शून्य होते. नंबर बारा, स्वतःचं ज्ञान वाढवत राहा. वाचणं, ऐकणं, शिकणं कधी थांबवू नका. अर्धवट माहिती घेऊन बोलणं टाळा, कारण गावात हुशार लोक लगेच ओळखतात आणि मग तुमची थट्टा होते. नंबर तेरा, स्वतःचा स्वाभिमान जपा. कुणासमोरही हात पसरू नका, पण गरज पडल्यास मदत मागायला कमीपणा समजू नका. स्वाभिमान म्हणजे अहंकार नाही हे लक्षात ठेवा. नंबर चौदा, चुकीचं वागणाऱ्याला योग्य वेळी शांत पण ठाम उत्तर द्या. कायम गप्प बसणं म्हणजे भित्रेपणा समजायला जातो आणि कायम भांडण म्हणजे उथळपणा. योग्य वेळी योग्य शब्द वापरणं ही मोठी ताकद आहे. नंबर पंधरा, सामाजिक कामात सहभागी व्हा. सण समारंभ, स्वच्छता काम, बैठक यामध्ये हजेरी लावा, पण पुढे पुढे करू नका. गरज असेल तिथे उभे राहा. लोक पाहतात कोण काम करतो आणि कोण फक्त बोलतो. नंबर सोळा, तक्रार करणं बंद करा. अडचणी सगळ्यांनाच असतात, पण उपाय शोधणारा माणूस गावात वेगळा ओळखला जातो. प्रत्येक वेळी दोष इतरांवर टाकणारा माणूस कधीच मोठा होत नाही.
नंबर सतरा, आर्थिक शिस्त ठेवा. उधळपट्टी टाळा. कर्ज घेऊन दिखावा करू नका, कारण गावात दिखावा पटकन ओळखला जातो. साधं पण स्थिर जीवन जगणारा माणूस जास्त मान मिळवतो. नंबर अठरा, भावनांवर नियंत्रण ठेवा. रागाच्या भरात बोललेला एक शब्द वर्षाची मेहनत वाया घालवू शकतो. त्यामुळे शांत राहण्याची सवय लावा. नंबर एकोणीस, सातत्य ठेवा. एक दिवस चांगलं वागून किंमत वाढत नाही. रोजच्या छोट्या सवयीमधून मोठी प्रतिमा तयार होते. लोक बदल हळूहळू ओळखतात. नंबर वीस, शेवटी हे लक्षात ठेवा, गावातील लोकांसमोर किंमत वाढवायची असेल तर स्वतःची नजर आधी स्वतःवर ठेवा. तुम्ही आतून बदललात की बाहेरची ओळख आपोआप बदलते आणि जेव्हा लोक तुमचं नाव आदराने घेतील तेव्हा समजा तुमची किंमत खरी कमावलेली आहे. नंबर एकवीस, स्वतःची मर्यादा स्वतः ठरवा. सगळ्यांच्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसू नका, कारण गावात सर्वात आधी किंमत कमी होते ती उगाच सगळीकडे फिरणाऱ्या माणसांची. आपल्या कामापुरतं बोला, आपल्या जबाबदारीपुरतंच राहा. लोकांना कळतं हा माणूस आपली लाईन ओलांडत नाही. नंबर बावीस, गुपित जपायला शिका. कुणी तुमच्यावर विश्वास टाकून काही सांगितलं तर ते पोटात ठेवा, कारण गावात विश्वासघात फार लवकर पसरतो आणि विश्वास ठेवण्यासारखा माणूस फार दुर्मिळ असतो. म्हणून गुपित जपणारा माणूस गावात फार मौल्यवान मानला जातो. नंबर तेवीस, कुणाची थट्टा मस्करी करू नका, विशेषतः गरिबाची, अडचणीतल्या माणसाची, कारण आज तो खाली असतो, उद्या वर येऊ शकतो आणि तुम्ही केलेली थट्टा आयुष्यभर आठवणीत राहते. आदर देणारा माणूसच आदर मिळवतो. नंबर चोवीस, स्वतःचं मत ठेवा पण भांडण करू नका. प्रत्येक वेळी वाद जिंकणं म्हणजे प्रतिष्ठा नसते. कधी कधी शांतपणे माघार घेणं हीच मोठेपणाची खूण असते. लोक लक्षात ठेवतात, हा माणूस समजूतदार आहे. नंबर पंचवीस, गावात अफवा पसरवण्यापासून लांब राहा, कारण अशा लोकांच्या जवळ राहिलात तर तुमचं नावही त्यात मिसळतं आणि नको ती बदनामी होते. शांत स्वभावाच्या लोकांशी संगत ठेवा. नंबर सव्वीस, स्वतःची छोटी ओळख तयार करा. एखादं काम, जसं की नीट शेती करणारा माणूस, वेळेवर काम करणारा कारागीर, शब्द पाळणारा व्यापारी, अशी ओळख तयार झाली की गावात नाव आपोआप चालतं. नंबर सत्तावीस, गरज नसताना कुणाकडून पैसे उधार घेऊ नका, कारण कर्ज माणसाची मान खाली घालायला लावतं. आर्थिक स्वावलंबन हीच खरी प्रतिष्ठा आहे. नंबर अठ्ठावीस, कुणाच्या यशावर जळू नका. गावात यशस्वी माणसाचा आदर करणारा माणूस मोठा मानला जातो आणि जळणारा माणूस लहान समजला जातो. त्यामुळे कौतुक करायला शिका. नंबर एकोणतीस, स्वतःचं घर, परिसर स्वच्छ ठेवा, कारण घरातूनच माणसाची शिस्त दिसते. गलिच्छ घर असलेला माणूस कितीही चांगला बोलला तरी लोक मनातून कमी लेखतात. नंबर तीस, वेळेप्रमाणे बदल स्वीकारा. जुन्या सवयींना चिकटून राहू नका. गाव बदलतंय, काळ बदलतो. जो बदल स्वीकारतो तोच पुढे जातो. नंबर एकतीस, गरज पडल्यास पुढाकार घ्या, पण श्रेय घेऊ नका. काम झाल्यावर शांत राहा, कारण गावात श्रेय घेणाऱ्यांपेक्षा काम करणाऱ्यांना जास्त मान दिला जातो. नंबर बत्तीस, कुणाच्याही घरगुती वादात उगाच पडू नका, कारण दोन घरातला वाद तिसऱ्याचं नाव खराब करतो. समज देणं ठीक आहे, पण बाजू घेणं धोकादायक आहे. नंबर तेहतीस, बोलताना डोळ्यात डोळे घालून बोला, कारण नजर चुकवणारा माणूस कमकुवत समजला जातो. ठाम नजर म्हणजे आत्मविश्वास. नंबर चौतीस, स्वतःच्या चुका मान्य करायला शिका. चूक झाली तर माफी मागायला माफी मागा, कारण चूक मान्य करणारा माणूस मोठा असतो आणि चूक झाकणारा लहान असतो. नंबर पस्तीस, गावात सतत स्वतःची स्तुती करू नका. तुमचं कामच तुमची ओळख बोलू द्या. स्वतः बोलला तर लोक विसरतात, इतर बोलले तर नाव टिकतं. नंबर छत्तीस, संकटात पळ काढू नका. अडचणीच्या वेळी उभा राहणारा माणूस आयुष्यभर लक्षात राहतो आणि सुखात सगळेच असतात, छत्तीस नंबर छत्तीस, संयम ठेवा. गावात सगळं लगेच बदलत नाही. लोक तुमची परीक्षा घेतात. थांबा, सातत्य ठेवा. वेळ तुमचं काम करेल. नंबर अडोतीस, कुणाच्या पुढे मागे सतत फिरू नका, कारण फार जवळीक किंमत कमी करते आणि योग्य अंतर आदर वाढवतं. नंबर एकोणचाळीस, स्वतःचा शब्दकोश स्वच्छ ठेवा. शिवीगाळ, अश्लील बोलणं टाळा, कारण भाषा हीच माणसाची खरी ओळख असते. नंबर चाळीस, शेवटी हे लक्षात ठेवा, गावातील लोकांसमोर किंमत वाढवायची असेल तर मोठे भाषण नको, मोठे बॅनर नको, रोजच्या साध्या वागण्यातून मोठेपणा दाखवा. कारण गावाला नाटक नाही तर खरं माणूस आवडतो आणि जो खरं जगतो त्याची किंमत काळाच्या ओघात आपोआप वाढत जाते. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.